आणि हाच tamasha आपल्या गावात न्यायचा.
न्यायचा.
बाईला किती का पैसे जाईना या तमाशासाठी.
पैसे जाऊ दे रे. अरे पैसे जाऊ दे रे.
तुझ्या घरावरची कौल तू मेहूना मेहूना.
मी पुलाखाली जाऊन जातो.
तत्पूर्वी माझ्या रसिकांना एक सूचना देतो. रसिक हो, अलीकडच्या कलियुगात या धावपळीच्या जमान्यात माणूसराव हसणं देखील विसरून गेले. बरोबर आहे का नाही सांगा बरं. अहो आपल्या आयुष्यात आपल्या जीवनात माणूस 2 सेकंद जरी हसला त्याचं आयुष्य वाढतं. बरोबर आहे का नाही? मग चला माझ्या मित्रांनो, आपण एक 5 मिनिटं हसूया विनंतीनुसार.
ऐ, हो.
बरे बाईला पैसे दिले पाहिजे.
लय पैसे झाले दाते.
अरे भरपूर गीतं बाकी आहेत. शेवटचं गीत बघणे दोघं आहे. इकडे माझी गाडी लावली BMW.
कोणते रे? हे, तिथं काय करे?
त्यात 2 करोड रुपये कोण घेते का बघ बरं.
अरे राम, त्या गाडीत 2 करोड आहे, कोण घेतो कोण?
तुझ्या मायला तुझ्या 2 करोड नव, 2 करोड रुपये.
ते शपथ मला माहित नाही.
काय 10च्या पुढे ह्याला नोटच बघितली नाही. बिचाराला बोलून तर काय फायदा आहे. बस बाईला बोलावतो. बाई या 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 या. नमस्कार नमस्कार नमस्कार. सुंदर. हो दादा, इकडचे बसा खाली, ते मागच्या रसिकांना दिसत नाही. बसा भाऊ, बसा बसा. सुंदर, अति सुंदर तुमचा कार्यक्रम. अहो काय की तुमची पहिली चंद्रयानचे टायटल. 5 ते 10 मिनिटाच्या गाण्यासाठी तुम्ही 80 ते 90 हजार रुपये खर्च केला.
अहो तेवढे पैसे खर्च करावेच लागतात.
अजून भरपूर गीतं बाकी आहेत आणि शेवटचं गीत तुमचं बघण्याजोगं आहे. बघणार आम्ही अवश्य बघणार.
ए,
तुमचे पैसे झाले किती?
आमचे पैसे 5 लाख रुपये.
हा
अहो 5 लाख झाले, 5.
एवढं तुझं मीटर जळलं का?
गाण्याचं
एक किरकोळ
आग खिरफळ
अशी साथ कर म्हणजे बायला वाटलं पाहिजे ह्याला मुकेश अंबानीने काढलाय.
हे पैसे तुला काय आंबट लागतंय होय?
काढद्या टायमाला मी साईडला होतो. हो हो 5 लाख ना किरकोळ,
आग खिरफळ
सारखा किरकोळ म्हणू नको.
खामोश.
बाईला वाटेल हो खरंच पीठ मागाय. वाजवलं वाजवलं. हे काय भाई, इकडे माझी गाडी लावली.
असं का?
गाडी कोणती माहित आहे?
नाही हो.
स्वप्नात मी बघितली नसेल.
नाही ना.
BMW.
हा?
ए बरे, BMW म्हणजे कोणची गाडी सांग?
BMW माझे टाटा नॅनो.
BMW मध्ये
बघ, खालचा पार्ट सांगितलंय टाटा न्यानो, तर त्याच्यामध्ये 2 करोड रुपये आणि 2 करोड मधलं तुमचं हे 5 लाख किरकोळ आहे ना. काढा उशीर लागतो आपल्या, मोजा उशीर लागतो. 2 मिनिटं मर्या, बायच्या दारात 5 लाख कशाचं किरकोळ?
किरकोळ.
माझ्याकडे गु खायला पैसा नाही.
इकडे तर लागेल तेवढा खाय.
ए बाबा, ए बाबा, दोन हवा कुळ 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 आयडिया. बाईचे पैसे बुडवायचे असतील तर मी हिंदी पिक्चरचा डायरेक्टर होतो.
परत
4-5 पिक्चर माझ्या सिल्वर जुबली, गोल्डन जुबली झाल्या आणि माझ्या मित्रांनी देखील बघितल्या.
झाल्या झाल्या सगळेच पाहिलं.
पहिला कोणता?
सैराट,
सिल्वर जुबली. दुसरा ब्लॉकबस्टर, तिसरा सुपर हिट, चौथा
बाहुबली 2, धडकन, KGF आणि Pushpa 2.
All time blockbuster आणि पाचवा Simbha Singham versus Chennai express.
Okay, come on, या.
हो हो हो, थांब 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 थांब. हे असला पिक्चर मी आयुष्यात कधी काढला नाही आणि काढणार बी नाही.
असं काहीतरी केलं आणि आज काय केलं?
चला, सिम्बा सिंघम वर्सेस चेन्नई एक्सप्रेस. आणि आता 2 महान पिक्चर मी मिक्स केले 2023 चे,
महान तेवीसचे कोणते रे?
गदर 2 अँड जवान.
कमॉन.
या पिक्चर मध्ये बायच्या पोरी घेतो 5.
मग काय
मग त्या बायला वाटेल आल्या माणसाच्या कापडाला पिक्चर मध्ये माझ्या पोरीला चान्स भेटतो म्हणल्यावर ह्यांच्याकडनं कार्यक्रमाचे 5 लाख आपण म्हणायचं,
नका नका.
घे घे नका नका घे घे नका नका.
3 म्हणायचं, आपण म्हणायचं 3 म्हणायचं, ह्याच्यावरच पळ काढायचा.
वा कुमार, काय डोकं चालतंय तुझं ह्या वयात.
माझं काही 70-75 वय झाले बे, काहीतरी उलटी पालटी करतो, मुलशी पालटीत घालतो. बाई या या या, ए माझी किल्ली कुठे आहे?
शेवटायला टाकली
सुटकेस मधनं किल्ली काढ. 2 करोड मधनं बाईचे 5 लाख थांबे, 1 रुपये नाही फुदरीच्या. ए थांबे रांडाच्या, अरे थांबे, गेल्यागत करायचं मागं यायचं. देतो तुमचे पैसे मी देतो, पण तुम्हाला सांगायचं म्हणजे मी एक हिंदी पिक्चरचा डायरेक्टर आहे.
काय हो? असं?
मेगास्टार डायरेक्टर आहे मी. दरवर्षी नवीन पिक्चर काढत असतो. पहिला सैराट, दुसरा बाहुबली 2, तिसरा धडकन, चौथा पुष्पा आणि KGF 2 आणि पाचवा Simbha Singham versus Chennai express.
Okay baby, come on.
थांब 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 थांब, हो हो, थांब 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 थांब.
Yes.
ही बीबी दिसते तुला?
बीबीवालीच आहे.
ही बीबी नाही हो बियाबाई, उचलून टाळक्यात घातल्यावर 4 फुट आत जाशील.
ओके,
यायला ओके म्हणते. आणि आता 2 महान पिक्चर मी मिक्स केलं आणि त्यात मराठी बी घुसवलंय, पण मराठी आहे ना सस्पेन्स आहे.
लपून ठेवलाय.
गदर 2 अँड जवान.
Come on.
हा बॅकग्राऊंड आहे, पण ह्याच्यामध्ये पाच पोरी पाहिजे.
हो आहे ना, माझ्यावाले पोरे आहे ना.
जमलं?
जमलं काय?
एकदा का तुमच्या पोरीनं माझ्या पिक्चर मध्ये काम केलं, तुमच्या पोरींचं
केलं, नशीब फळलं.
उफाळलं तर म्हण का फळलं. पण व्यवहार आहे, व्यवहार आहे. तुमच्या पोरी घेतो, चान्स देतो, पण ठरल्याप्रमाणे तुमचे 5 लाख दिले पाहिजे.
हा बरं. अहो नाही नाही, राहू द्या, कशाला देता?
पैसे घ्या.
राहू द्या.
ए टाटा बिर्लाने काढलेल्या मागितल्यावर काय 100 बँड काढून देणार काय? अरे ऐक,
ते बाई पाणी कवा बी येते कवा बी जाते. पैसे तुम्ही घ्या. 5 लाख रुपये म्हणजे लय मोठी रक्कम झाली.
अहो नको.
पैसे घ्या.
अहो नाही पाहिजे.
का नाही पाहिजे? मी पाया पडतो, 7 महिने पैसे घे.
नको नको,
मी एकदाच पाया पडत असतो, 17 बारा मोकळा जाईल.
मला घ्यायचे नाही ना, नाही जाणार.
पैसे घ्या ना, पैसे घे ना. हे केलेलं कळत नाही का? घे की पैसे. पैसे घे ना.
नको.
हा, पैसे घे, पैसे घे. एका ठोक्यात होतीन तुला मी.
ए बडे बाई माणसाला असं बोल.
तू पैसे घे का? पैसे घे.
नाही घेत.
फुटू का फुटू? पैसे घे.
दे ये इकडे, दे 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 तुझ्या आईचं पीठ माग्या तुझ्या. पैसे घेताय कुसळ घे, 1 रुपये नाही खिशात आणि पैसे घे. काय गेले?
वजन.
अरे काय होतं वजन? सकाळ उधार भजी खाल्ला तर वजन नालाय का? अयो कॅशियर आला, कॅशियर आला. हो नमस्कार.
हो नमस्कार. कसं काय, बरं आहे?
एक नंबर.
बाई पैसेच पाहिजेत ना, घ्या काढून.
ओ हो हो, कशात नाही घ्या काढून,
अरे सुटकेस मधनं नोटा.
त्यात फाटके 100 नाही घेऊन जा.
मला तुला पुढचं बोलूस तो जमणार.
चल रे चल, शटाप, I say get out. मी देतो, मी देतो.
असं का? अहो पण त्या पिक्चर मधला हिरो कोण आहे सांगता का?
Hero I mean Sunny Deol.
हा? हो.
<laughs> मीच तो येणार लोकांचा.
I.
I mean Sunny Deol. आतमध्ये लोक आहे. आता रेसल घेऊ आणि परत कॅमेरा शॉर्ट शूट करा.
बर बर.
पोरीला बोलवा. या या रसिक हो, पिक्चर ध्यान देऊन बघा. दोन महान पिक्चर बघा मी मिक्स केले आणि ह्यात मराठी मी घुसवलं आहे. संपूर्ण पाहिल्याशिवाय आपल्या लक्षामध्ये येणार नाही. एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी. Ready camera. अरे थांबा रे दादा. होय लका हो, डायरेक्टर मी आहे का तुम्ही आहे? नाही म्हणा तुम्ही ऍक्शन, पण कधी म्हणा मी असा खून आला म्हणावा. हा कॅमेरा मला का थांबा केला का? होय लयच घाईला आलाय बाबा हो. हा, या आपल्या गावातल्या मित्राचा तिथे फोन पडलाय मागाशी. काय नाव? हा बोललाय, गावलाय का? हा गावलाय, गावलाय वाटतं. कोणापाशी आहे? हा, 500 रुपये बक्षीस देऊ मी? शबास फाकडी. हा ते देतात. हा द्या, त्यांच्या पैसे द्या. हा अमोलराव थांबा घ्या आता, आताच कुठं गोंधळ करता? हो द्या त्यांना, द्या द्या त्यांना द्या. थांबा, हे शांत होऊ द्या. अरे द्या की बाबा लवकर. हा द्या द्या लवकर. अरे पैसेच घेतलेत, मोबाईल दे की बाबा. हा हा घ्या घ्या लवकर. चला दिले का? द्या पैसे द्या द्या. तुम्ही आम्हाला डिस्टर्ब करू नका, ते तिकडे जाऊन बघा काय आहे ते. मला कशाला? अहो कशाला? ए बाळा, ए कशाला? कशाच काय म्हणतात बघा. काय काय द्यायचंय मला? बर ठीक आहे. बर, अमोलराव यांच्याकडनं 201 रुपयाचं बक्षीस आलंय. आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानत आहोत. बरं आता ते का हो जाऊ द्या चला. हा.